तर आज आपण पाहणार आहोत म वारकरी माऊलींची मेट्रो वारी. तर ट्रेनमध्ये बसायचं, मेट्रोमध्ये, एरोप्लेन बसायचं हे तर प्रत्येकाचं स्वप्न होतं. पण आमच्या घरी आलेल्या माऊलींचं एकच स्वप्न होतं, ते म्हणजे पुण्याच्या मेट्रोमध्ये बसायचं. आणि खूप वर्षाची मेट्रो चालू झाली, ते प्रत्येक वर्षी पुण्याच्या वारीला येतात, पण योगायोग काही येत नव्हता. तर आम्ही म्हटलं तुम्ही आमच्या घरी नक्की या, आम्ही तुम्हाला पुण्याच्या मेट्रोमध्ये बसवतोच. तर आमच्या घरी आल्यानंतर जेवण वगैरे झालं होतं सर्व आटपून आम्ही निघालो होतो वारकऱ्यांसाठी पुणे मेट्रो सफर करण्यासाठी. तर पहा ह्या व्हिडिओमध्ये वारकऱ्यांची पुणे मेट्रो सफर कशी झाली आणि त्यांचं स्वप्न पूर्णत्वाला येऊन त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद हा अगदी बघण्यासारखी होता आणि अवर्णनीय असा आनंद होता. तर चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर जेवणं वगैरे आटोपली होती, तुम्ही बघू शकता मागच्या ब्लॉगमध्ये. तर यानंतर आम्ही निघालो मेट्रोसाठी. तर आम्हाला यानंतर ही बस पकडावी लागते वाघोली टू रामवाडी. रामवाडी स्टेशनला उतरून मग आम्हाला तिथली मेट्रो पकडावी लागते. तरी ते बसमध्ये कोणाला जागा नाही मिळाली, सर्वजण उभारूनच गेले. आणि पहा इथे आमचे हे पप्पा आहेत मोठे सासरे आणि हे सर्वजण होतेच वारकरी मंडळी. तर ती जमली होती आणि अगदी पहा किती खुश आहे. तिथं तिकीट वगैरे काढत होते तोपर्यंत आम्ही इथे थांबलो होतो वेटिंगसाठी. नंतर सिक्युरिटी चेकअप झाल्यानंतर पहा शिवांशला ना खूप आनंद होतो त्याला इन्स्ट्रक्शन्स वगैरे द्यायला. ते फर्स्ट टाईम आले होते ना, तर त्याचं हेच चाललं होतं, चला बाबा इथं स्कॅन करा, इथं हे तिकीट हे करा, ते करा, कसं करायचं तो दाखवत होता अगदी डेमो वगैरे. आणि सर्वजणही त्यालाच विचारत होते, त्यामुळे त्याला खूप भारी वाटायचं. पहा ते सर्वजण जाईपर्यंत तो तिथेच थांबला होता. पहा त्याची मात्र मज्जा चालू होती की पहा.
आली का?
आणि तो लवकर पटकन वरती आला आणि या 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 पटकन मेट्रो आपली गेली म्हणून सांगत होता.
गेली का? अरे
तर आमची मेट्रो हुकलीच होती दोनच सेकंदासाठी, पण it's okay.
तोपर्यंत.
ह्या सर्वांना मेट्रोचं स्टेशन वगैरे बघायला मिळणं, शांत निवांतीनं जाणं, ह्यात ही काही वेगळीच मज्जा आणि आनंद होता. आणि पहा मग इथं आल्यानंतर ही थोडंफार फोटो सेशन हे होणारच ना. मग ते तर फर्स्ट टाईम आले होते, त्यामुळे तर हे करणं योग. हे परत आम्ही ग्रुप फोटो वगैरे काढला. यानंतर पहा दुसरी पलीकडची पण मेट्रो आली. ती मेट्रो पण पाहण्याचा आनंद वेगळाच असतो ना. पलीकडच्या साईडची मेट्रो आल्यानंतर त्यांना ती डोळे भरून पाहिली आपली कशी मेट्रो असते, काय आहे बाबा, कसं काय, त्याचं डिस्कशन चालू होतं. तसंच फोटो सेशन वगैरे हे करत ते करत तर आमच्या साईडची मेट्रो आली. आणि शिवांशला पण खूप भारी वाटत होतं. आज तो बाबांबरोबर पुन्हा एकदा मेट्रो सफर करणार आहे. आम्ही ऑलरेडी केलं होतं एकदा मेट्रो सफर, पण बाबा आणि आईंसोबत. पण आता अजून वारकरी मंडळींसोबत अजूनही आम्हाला एक योग आला. आणि अशी मेट्रोमध्ये बसायला कोण नाही म्हणेल का? अर्थातच ना, शक्यच नाही. प्रत्येकालाही मेट्रोमध्ये, एरोप्लेनमध्ये, ट्रेनमध्ये बसायला आवडतंच.
तर यानंतर आम्ही मेट्रो पकडली आणि ट्रेनमध्ये चढून गेलोच. तर आमच्या ना लहानपणी चला छैया छैया हे सॉन्ग होतं ना, तेव्हापासून ना प्रत आमच्या लहान आमच्या एज ग्रुपचं तेच होतं की आम्हाला ट्रेनमध्ये एकदा तरी बसायचं आहे म्हणून. पण आजकालच्या मुलांचं बघा ना हो, आपण लहान असताना त्यावेळेस पण मेट्रो तर नव्हतीच नव्हती, पण त्यांना ट्रेन काय मेट्रोमध्ये पण बसण्याचा हा आनंद घेता येतोय. म्हणजे ॲक्च्युली पुणे ही मेट्रो सिटी झालीच आहे थोडक्यात. त्यामुळं काय पुण्यातल्या बॉर्न बॉर्न मुलांसाठी तर काय हा मेट्रोचा उपभोग घेता येणारच. यानंतर आम्ही चढलो. यानंतर थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि पहा यानंतर काही शिवांश पण दमला होता, पाणी वगैरे पिला आणि खिडकीतून बघ बघण्याचा नजारा काही औरच दिसत होता. इथून जी पुण्याच्यापर्यंत जी मुळा मुठा नदी आहे, त्या मुळा मुठा नदीचं सौंदर्य पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच एकदा पुण्याच्या मेट्रोमध्ये एकदा सफर करून पाहा. अगदी ढगाळ वातावरण होतं, सगळीकडे पावसामुळे हिरवळ दाटून आली होती आणि ही दुसरी मेट्रो जाणारी शिवांश पाहत होता. टर्निंगला पण दुसरी मेट्रो दिसतेच आणि तुम्हाला बघायला मिळेल मोठा मुळा मुठा नदीचं सौंदर्य आणि हे पुलाचं सौंदर्य पहा किती छान अगदी दिसतं आहे. तर यासाठी आवर्जून ही मेट्रो सफर करावी. पुणे सिटी कशी दिसत आहे हे सर्वजण पाहण्यात दंगच होते. पहा तुम्ही. शिवांश शिवांश तर अगदी कधीही मेट्रोमध्ये बसला तर खिडकी पकडूनच बसतो. यानंतर आमचा स्टॉप आला होता. आम्हाला सिव्हिल कोर्ट इथून परत एकदा मेट्रो चेंज करायची होती, तर आम्ही जात होतो आता. आता यानंतर हे कुतूहल होतं की भुयारी मेट्रो मार्ग कसा असेल, भुयारी मेट्रोमध्ये बसल्यानंतर काय फील होईल याचं सर्वांना कुतूहल होतं. यानंतर सिव्हिल कोर्टला तुम्ही बघू शकताय भुयारी मेट्रो आहे, अगदी स्वारगेटलाही आहे, पण तिथं आम्ही चेंज करायचं म्हणून आम्हाला यावं लागलं. यानंतर आम्ही दुसरी मेट्रो पकडणार होतो. त्याचंही कुतूहल आणि कशी मेट्रो असते तेही पूर्ण झालं.
अरे तसं का करतोय?
शिवांशची पहा खूपच मस्ती चालू आहे सर्वांसोबतच आणि हे सगळे बघत आहेत कुतूहल आणि बुहारी भुयारी मेट्रो मार्ग, अंडरग्राऊंड मेट्रो टनेल आणि अंडरग्राऊंड मेट्रो. तर इथेही थोड्या वेळापुरता आम्ही गप्पा गोष्टी करतोच नाही करतो तोपर्यंत पहा ही दुसरी अंडरग्राऊंड मेट्रो आलेली आहे आणि यानंतर आम्ही बसलो.
आहे त्यांच्याजवळ.
थोडीशी काही जागा नाही मिळाली. ह्या माऊली पण होत्या, त्यांचा पण फोटो काढ मला म्हणाले. आम्हाला या अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये भेटले, त्याही मेट्रो सफर करण्यासाठी आल्या होत्या. आणि यानंतर आमचा स्टॉप आला पहा स्वारगेटला. इथून पहा डायरेक्ट सूर्यप्रकाश पोहोचतो अंडरग्राऊंडपर्यंत. आणि इथं चालू होतं डिस्कशन आम्ही कोणत्या पॉईंट पॉईंटवरून कुठंपर्यंत कसे कसे पोहोचलो त्याचं आणि मेट्रोचे रूट्स वगैरे कसे आहेत ते. यानंतर हे स्वारगेटला पोहोचल्यानंतर पहा तर थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि माऊली गेले त्यांच्या दिंडीत सहभागी झाले आणि आम्ही निघालो भवानी पेठेमध्ये पालखीचं दर्शन घेण्यासाठी. तर इथे शिवांशने गंध वगैरे लावून घेतला होता. यानंतर आम्ही निघालो. तर इथे भवानी पेठमध्ये सगळं आम्हाला बसने खूपच लांब उतरवलं होतं आणि खूप वेळ आम्हाला चालत यावं लागलं, पण काहीच वाटलं नाही. विठू माऊली विठू माऊली करत, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम करत आम्ही चालत आलो. आणि इथे इथून आतमध्ये काही रिक्षा वगैरे काही अलाव नव्हते, तर इथून पण आतमध्ये पालखीपर्यंत आम्हाला चालतच जायचं होतं. तर इथे वासुदेव वगैरे होते, तर शिवांशला पण ते एक्सप्लेन केलं की वासुदेव आमच्या लहानपणी आम्ही बाबा ते मागायला येत होते, आम्ही त्यांना धान्य वगैरे द्यायचो, दान करायचो. ते खूप पहाटेच्या पारी यायचे, आम्ही त्यांच्या आवाजानं उठायचो, गाणी गवळणी अभंग असं म्हणायचे ते वासुदेव. त्यांची माहिती शिवांशला वगैरे सांगितलीच. यानंतर आम्ही निघालो होतो. जाता जाताच मला एक गजरा तिथं एक मावशी विकत होते, तिथून मावशींकडून एक गजरा वगैरे घेतला. तर इथे आम्ही पोचलो. पहा, या मंदिरात पालखी ठेवलेली असते आणि इथेच दर्शन असतं. दर्शनासाठी खूप मोठी रांग होती आणि त्यातून पाऊसही चालू होता, पण शिवांश खूप थकला होता आणि पावसात वगैरे म्हणून आम्ही ठरवलं की मुखदर्शनच घ्यायचं. तर इथे पालखी ठेवली होती, इथे मी थोडा वेळ थांबून आणि मुखदर्शनाचा लाभ घेतला आणि पहा इथे थांबून देत नव्हते जास्त. आणि यानंतर रथाचं दर्शन घेण्यासाठी निघालो. पहा गर्दी किती आहे, तुम्ही बघू शकता. कसं बसं आम्ही रथाचं पालखीचं असं मुखदर्शन वगैरे घेतलं आणि तिथून मग निघालोच होतो. अगदी डोळे भरून रथ पाहायला मिळाला आणि अगदी खूप जवळ. खूप अशी गर्दी होती, अगदी खूपच म्हणजे खूपच गर्दी होती. उभारल्या उभारण्यासाठी सुद्धा जागा नव्हती, चालत चालतच असं दर्शन घ्यावं घ्यावं लागत होतं. तर त्यातूनही आम्ही दर्शनाचा आनंद घेतला आणि मग इथे पण वासुदेव दिसले, त्यांचंही दर्शन वगैरे घेतल्यानंतर पहा मी विठ्ठल रखुमाईची मूर्ती डोळे भरून पाहिली. आणि पहा आमचा दादू खूप दमला होता आणि कसा बसलाय पहा स्कूटीवरती. तर तो खूप दमला होता. पावसाची रिमझिम ही येत जात होतीच. पहा रस्ता, ही बाजारपेठ खूप गजबजलेली होती आणि यानंतर चालू झाला धोधो पाऊस आणि पाऊस येतोय म्हणूनच आम्ही इथे एक शेड होतं, तिथं बसायलाही जागा होती निवाऱ्याचा, म्हणून आम्ही इथे थोडा वेळ थांबलो पाऊस उघडेपर्यंत. तर पाऊस काही उघडायचं नाव घेतच नव्हता. शिवांश पण मग काय दमून बसला होता स्कूटीवरती. पहा मग थोडा वेळ आम्ही वेट केली आणि यानंतर आम्ही निघालो मेट्रो स्टॉपला. अगेन परतीच्या रस्त्याने आणि रामोली स्टॉपपर्यंत आम्हाला जायचं होतं. तर शिवांशला मेट्रो म्हणलं की काय सगळा कंटाळा वगैरे जातो त्याचा. आणि तो आज खूप खुश होता, कारण त्याला बाबांबरोबर सर्व वारकऱ्यांबरोबर मेट्रोमध्ये बसायचा, मेट्रो सफर करण्याचा आनंद मिळाला म्हणून.
आणि मेट्रो येते तोपर्यंत आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. तर आपल्याला ज्या ठिकाणी जायचं असतं तर त्या ठिकाणची मेट्रो काही लगेचच लवकर येत नाही. पहा, दुसऱ्या साईडची लगेचच मेट्रो येते आणि मेट्रो आली आणि Shiwansh पहा किती हॅप्पी झाला.
इकडे बघा.
त्याचा असतं पटकन जायचं आणि पटकन जागा पकडायची, त्यासाठी तो एकदम पळत पळत गेला होता.
थांब थांब थांब, तिथंच थांब. हा बघ, मेट्रोकडे बघ.
आणि हे पहा, आली आहे मेट्रो. आता आम्ही इथून रामोली स्टॉपपर्यंत मेट्रोने जाणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि यानंतर मग आम्ही आमच्या उब बसण्यासाठी जागा नव्हती, आम्ही थोडा वेळ उभारलोच होतो. पहा Shiwanshने कशी पोज दिली अगदी विठ्ठलासारखी. आणि यानंतर मग पुढे गेल्यानंतर आम्हाला सिव्हिल कोर्टनंतर आम्हाला थोडीशी जागा मिळाली, तर आम्ही बसायचंही लाभ घेतला. शक्यतो आता अंधारही पडत चालला होता, साडेसात वाजून गेले होते.
चला. ए, हळूच.
हरी जय जय राम
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी.